मित्रांनो, मला आताच ताईचा फोन आलता आणि ती म्हटली की स्वीटी व्हिडिओ बनवत नाही, तिच्या चॅनलला चार पाच दिवस झाला व्हिडिओ नाही. तर मग मी बघितलं तिच्या चॅनल जाऊन तर खरंच त्या चॅनलला व्हिडिओ नाही, पाच दिवस चॅनलला व्हिडिओ नाही. म्हणजे तिला म्हणलं यार किती नुकसान करून घेतेस. म्हणली काय झालं काय माहिती पोरीला. तर मला असा डाऊट येतो या, जसं की नेहमीप्रमाणे सागरचं हिचं काहीतरी खटकलेलं असतं या, त्याच पद्धतीने ह्या दोघांचं काहीतरी शंभर टक्के खटकलेलं असेल. आता मी डायरेक्ट कॅमेरा घेऊन जाणार सागरच्या तोंडात घालून त्याला विचारणार आहे नक्की काय झालंय. हे कुठे ह्याच खोलीत आहे का रे? इकडेच आहे का कुठे आहे? लावून बसतोय काय कर. सागर, सागर कोणाचा फोन होता?
काय? हा, काय नाही, स्वीटी स्वीटीच.
हा स्वीटीचाच होता का? इकडे जरा, इकडे तू जरा आतमध्ये ये रे, तुला सांगतो.
का?
स्वीटीचा सारखा चार वेळा फोन होता. काय म्हणत होते, काय झालंय काय तुमचं मला सांगता. दरवाजा लावून तुझी आता हाजरी घेतो. काय झालंय काय?
काय नाही, एकच कारण आहे, डीजे पुढं नाचाय का आला नाही.
काय डीजे पुढे नाचायला का आला नाही म्हणून ती रुसून बसली. पण तुला माहिती का त्या रुसण्या मागं तुमचं किती नुकसान होतंय? तिने तिच्या चॅनलला व्हिडिओ नाही बनवला, ताईचा फोन आला, ताई किती ढसा ढसा रडत होते माझ्या पुढे, पोरी चॅनलला व्हिडिओ बनवा नाही, तिचं बघून ती तिच्या चॅनलला बनवा नाही, त्यांचं किती नुकसान चाललंय तिच्या आणि तुझ्यामुळं. डीजे पुढे नाचायला तुला होतं काय? जा एकदा जाऊन ये, पेट्रोलला पैसे देतो, जा तिकडे दोन ठुमकं मारून ये डीजे पुढं.
मी काय करतो आता, जातो त्याच्या पुढे तास दोन तास चांगलं नाचतो, तिला बी बरं वाटेल.
हा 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 तिला पण बरं वाटेल.
मग काय,
तिला ताय ताय लाव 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 ताईला फोन लाव, ताईला फोन लाव. आता येतोय म्हणाव, एवढ्या निम्या रात्रीचं येतोय म्हणाव. डीजे ढोलक ताल काय ताशा बिशा तयार ठेवायचा तेवढा ठेवू, येतो म्हणाव नाचायला. पायात चाळ बांधतो, घुंगरं बांधतो, हाताला नडगी बा काय सगळं बांधून नाचतो. पण स्वीटीला रुसू नको म्हणाव, चॅनलला व्हिडिओ बनवच.
ती म्हणते तू आल्याशिवाय व्हिडिओच बनवणार नाही. आणि ती मोदक करून ठेवल्यात, ती वाटतं ते घरी गणपतीसाठी मोदक करून ठेवल्यात आणि ती बी फ्रीजमध्ये ठेवल्यात,
कशाच गणपतीसाठी बनवल्यात का तुझ्यासाठी बनवल्यात?
माझ्यासाठी बनवल्यात बस. पण फक्त त्या डीजेच्या दिवशी
कधी बनवलं होतं? तवाच्या दिवशी मोदक बनवलं, आतापर्यंत राहत्याल का याड्या?
ते फ्रीजमध्ये ठेवल्यात,
अरे फ्रीज बंद पड का त्यांचा?
ते ड्रीप फ्रीजमध्ये ठेवलंय.
डीप फ्रीज म्हणजे याड. अरे फ्रीज बंद पड काय म्हणल्या, फ्रीज मध्ये कुठं कूलर खराब मोदक तुला चारलं नाही हो, तुझ्या डिसेंट्री व्हायची एंट्रीच्या जाग्यावर.
आता काय, आता नाही इलाजच आहे काय.
काय नाही इलाज, असली कसली सुटी. लाव फोन तिला. ए पोरे तू काय त्याच्यात बसते, फोन लाव, फोन लाव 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 लाव.
काय
नाही नाही लाव फोन. ताय तायला घपकीनं फोन लाव, तायला बोलतोय काय तिची नाटके चालत म्हणा. हा अगं बाय म्हणा लगीन व्हायचंय अजून, तवर पोराला तरा देते, पोरग खंगून संगून गेलं, काय राहिलं का ह्या अंगात? हाड दिसतात सगळे, हाड सापळा दिसायला लागला. हा भरतीचा गडी ना असाला का खोकला, तो खोकला झाला तो पिवड्या. त्याच्यात काय करते बाबू तू? चल बाहेर ये, बाहेर. लागला फोन?
हम्म.
लागला का? लाव की.
लागा ना, हे काय
लागलाय की तात्या.
पहिल्यांदा लागला.
हा हा हॅलो हॅलो.
हॅलो,
ए ताय ती काय झालं स्वीटीचं, काय सांगत होती तुम्हाला? हा अगं स्वीटीचं काय सांगत होती, व्हिडिओ बनवत नाही काहीतरी सागर ह्याचं झालं असेल.
काय रुसून बसले, फुगून बसले.
हा, तिला व्हिडिओ बनव म्हणलं, ते व्हिडिओच बनवत नाही.
कुठे?
नाही बनवणार म्हणते.
कशामुळे नाही बनवणार? ती तुला नाही सांगत, सागरला इथं डोकं खाती म्हणती, डीजे पुढं तू नाचायलाच का नाही आला? त्या दिवशी मंडळात तुझं नाव दिलं होतं, तू माझा अपमान केलाय.
हा
तू इथं येऊन माझ्या संग रील्स बनव, थोड्याशा नाच माझ्या बरोबर. आमचा मसुबा रानात मसुबा आहे ना ताय?
हा हाय की.
आणि ती मग ती मसुबा पुढं कोंबडा कापायचा आपल्याला, तिथं तुला नाचायचं हलगीवरती. आता काही नाही, नवीनच नाटकी उभा केल्यात ग, हलगीवरती नाचायचं आणि डीजे पुढं नाचायचं आणि मंडळात नाव द्या.
हा.
सागर तुला काय ती नाचा बिचा दिसला वया?
अरे अरे होय होय, पण इतकं काय झालं?
अगं इतकं काय झालं, पाच दिवस चॅनलला व्हिडिओ नाही म्हणला, माझा बीपी वाढतो ना. हा
अरे जाऊ दे, असू दे, नाही बनवत हाय, जाते कॉलेजला. बनव म्हणलं तिला, ते म्हणते नाही बनवणार. बाकी मला काय नाही म्हणले, असं झालं तसं झालं म्हणून.
तात्या तुला लाईट धरा ठेवलाय का लाईट फेका ठेवलाय रे? काय म्हणले?
काय करतोय?
अगं कुठं काय करतो ताई, सागरलाच विचारतोय. आता बोलत होती गुलू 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 गुलू, कोणाच्या फोनवर? हा दाजीच्या फोनवर बोलत होता ना.
हा.
आता दाजीला आता काय थांब जरा, काय का तुम्ही का तुम्ही दुनियाच्या आखरीतला का तुमचं लग्न जुळूनच चूक केली लवकर, तुम्हाला सांगायलाच नव्हतं पाहिजे.
अरे पण काय झालं काय झालं काय झालं?
अगं ही पोरग इकडे जेवा नाही, खावा नाही, पिवा नाही, कामावर ध्यान नाही, तिकडे सारखं उठून सुटून गेलं रे बसतं या, तिकडं ते समोर बांधकाम चालू आहे तिकडं बसतं या, आणि कधी कधी तर रस्त्याने चालत जात या.
कशामुळं कशामुळं?
ही स्वीटीची ह्याची भांडणं दोघांची रोज काय ना तू तू मै मै, आतापासूनच असतं का लग्न व्हायच्या आधी रुसायचं पोवायचं? काय त्या पुरीचं वय आहे का? या पिवड्या काय झालं बाबा तुला? आणि ते पुरीचं वय आहे का रुसायचं? तिला म्हणा बारावीकडे लक्ष दे, ए आप्पा तू पण भरतीवरती लक्ष दे. प्रेम प्रकरण लपडी सुपडी हे ते सगळ्या गोष्टी मागं पडतात. पुन्हा फक्त काय ध्यानात राहतं? काम, संसार, परपंचा, जबाबदारी, गोष्टी, टेन्शन, लोड, वज.
येऊ येऊ का जाऊन?
तुला काय सांगू आता, सगळा अनुभव सांगतोय मामाचा, लय मोठा दांडगा अनुभव आहे तीस वर्षाचा, कळलं का?
बरं येऊ का जाऊन?
सागर, काय झालंय मामाला?
कुठं कुठं चालला
येते जाऊन तिकडं त्याच्याकडे.
कुठं हो काय काय आला आता? काय रामायणा पुढं वाचलं महाभारत म्हणत लक्ष काय काय म्हणतात हा
रामायणाचं
ऐका, राम कथा विचारतोय सीतारामाची कोण?
रावणा काय का इतक्या वेळा मी काय तुझ्या पुढे तमाशा घालत होतो होय मंगला बनसोड्याचा, आणि मला म्हणतोय आता जाऊन येऊ का, जिंतीला यायचं म्हणतोय ही ही सागर जिंतीला यायचं म्हणतोय आता.
कोण? कशामुळे आता इतक्या उशिरा?
ती स्वीटी रुसून बसली या कुठंतरी, बघती सलापाच्या मागं रुसून बसली कुठंतरी, म्हणती हिथं ये माया संग नाच म्हणती, रील्स बनव आणि मग जा, तू याय नाही. काय करू,
नाही, स्वीटीन दाजी गावात आहे, ती अजून आलीच नाही तर मी एकटीच आहे इथं.
एकटेच आहे मग तिकडं बसली असून रुसून गावात. एक काम करतो आता, काय पोराला लावत नाही, रातचा अंधारचा उग काहीतरी आता मध्येच गाडीवरनं पडला होता, परत अजून काहीतरी व्हायचं इकुलता एक आहे. हा हा त्याच्यामुळं हे काय ग बाबू करते,
हा.
ग बसा म्हणते.
हा ग बसा म्हणते तुला.
अरे पण सा- सागर तुम्हाला का नाही काय म्हणला मग?
हम्म.
अगं तुला कसं सांगेल ह्यांच्या दोघांच्या आतल्या गोष्टी तुला सांगेल वय सासूबाई सासूबाई तुमची पोरगी मला अशी हाय असं म्हणेल का त्यो? तो कुणाला सांगित नाही.
आणि मी खवळते ना, मी बोलते ना तिला, मी खवळते ना, पण ते हसून खेळून राहते, कॉलेजला जाते, अभ्यास करते या.
उलट हसून खेळून अगं तुझ्या तुझ्या पुढं हसतीन माग रडती. थांब तिला ये बघतोच उद्या ह्याला तिथं घेऊन येतो. काय नाचवायचं तेवढं म्हसोबा पुढं नाचव, नाही तर डीजे पुढं, नाही तर मंडळा पुढं नाचव.
आणि
त्याला वर्गात नाव दे, नाही तर लसीकरणामध्ये नाव दे, नाही तर ती नसबंदीमध्ये नाव दे, आणि कुठं पण त्याला नाचव.
ते मोदक ठेवलेत का नाही?
आ, मो आ ते मो मोदक ठेवल्या त्याचं काय के केलं तू?
काय नाही.
मोदक
अ, ते विसर्जन विसर्जन केलं त्या दिवशी डीजे पुढे गेलतो ना आम्ही गावात अं, विसर्जनाला.
हा
अं, तेव्हा दिलं गणपती बाप्पापाशी.
अगं ती मोदक तिने ठेवल्यात फ्रीज मध्ये सागरला खाण्यासाठी. तुझं वर येत नाही मोदक खाऊन माझ्या संग नाचत नाही तोपर्यंत मी माझा रुसवा निघत नाही. उयू थांब, पिवडे कुठे गेले? पिऊ तुला कुठं निघ निघ बाबा बाहेर निघ बाहेर. पिवडे जाऊन बसली का आमच्या बोलण्याच्या राड्यात? हा चल बरं जाऊ दे ताई, एक काम करतो आम्ही येतो उद्या.
व्हिडिओ बनवा सांगा त्याला.
हा उद्या येता का?
हा हा येतो उद्या. तसं पण ह्यांचा रुसवा काढायचा आहे, दाजीचा पण रुसवा काढावा लागेल. बर्थडे दाजीचा, पुन्हा दाजी जांभळीच्या झाडावर चढून बसतात, माझ्या बर्थडेला कोणच येत नाही म्हणून. त्यामुळे उद्या आता बर्थडे आहे दाजीचा, मस्तपैकी दोन रुपयाचे फुगे आणतो, मस्तपैकी केक आणतो तीस रुपयाचा, आपण कापू सालापावरती झोपू आणि <laughs> हा दाजीन पुरता बासकी कशाला तुम्ही बाकीचं.
हा. पुरता.
बरं ठेवा आता, लय झालं तुझं बोलणं, बिल वाढायला लागलं, बिल मलाच मारावं लागतंय.
अरे पण
काय
तुला काय झालं इतकं चिडायला वरडायला?
अगं मला टेन्शन येतं ग ह्यांचं टेन्शन बघून, मला टेन्शन माझ्या डोक्यामागं कमी का, ह्याचं बघ त्याचं बघ.
अरे तिच्या तिला व्हिडिओ बनव म्हणलं, तिने पण नाहीत बनवलं. आणि मग मी म्हणलं मी एकटी काय करू, दाजी पण बनवू लागत नाही ती पण, मी पण नाहीत बनवलं. आज चार पाच दिवस झालं दोघींच्या चॅनलला व्हिडिओ नाही.
अगं थांबा आता उद्या आलं ना तुमच्या ताशाच काढतो तुमच्या दोघींवर. ठेवा फोन तुम्ही आता, ठेवा ठेवा. तर मित्रांनो आता बघू उद्या मी जातोय जिंतीला, जातो जिंतीला, यांचा कार्यक्रमच लावतो दोघांना समोर बसून. काय तुमचं ते चाव चाव म्याव म्याव तू तू माय माय कुत्रा मांजर काय भांडणं खेळता रे तुम्ही? हा चल जेवायला, चला जेवायला, हा जेवतो मी, बाय बाय.